नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक आलेली 2262 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3100 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी आवक आलेली 9 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2350 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी आवक आलेली 2380 क्विंटल, जास्तीचा दर आहे 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3200 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक आलेली 14 क्विंटल, जास्तीचा दर आहे 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2500 रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक आलेली 8731 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 3710 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2800 रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा.